नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आजच्या छानशा नवीन ब्लॉगमध्ये कसे आहात? मजेत ना? मी पण मजेत, तुम्ही पण असाल. तर बघा, आता आम्ही नाश्ता करत आहोत, कारण ना खैरनार सरांना आज खूप काम करायचं आहे शेतामध्ये.
या मंडळी नाश्ता करायला.
त्यांना ना म्हणजे ना आळे करायचे आहेत झाडांचे, तसंच काय म्हणतात ते बंदीन घालायची म्हटले. म्हणजे ना असं पूर्ण जी सलंग ओळ असते ना त्याच्यात मध्ये मध्ये असे कप्पे केले ना तर पाणी पण व्यवस्थित भरता येतं, नाहीतर खूप धावपळ होते ना जेव्हा मोटर चालू केली तर. तर म्हणे मला पहिले नाश्ता दे, मग नाश्ता दिलेला आहे त्यांना मेथीचा लाडू, माझा शुगर फ्री लाडू आहे आणि याची रेसिपी आपल्या सरलास किचनला ऑलरेडी आहे. तर बघा मस्त असा नाश्ता आता होतोय. काही थोडेसे ड्रायफ्रूट्स पण असतात, ते ड्रायफ्रूट्स रोज खातात. आणि नाश्ता झाला आणि लगेचच धुणं धुवायला घेतलं. म्हटलं आधी ना हे धुण्याचं काम केलं ना तर बरं होईल, कारण ना मी ना नाशिकहून ना काही ओढण्या म्हणजे ना शेतात कामं करायला लागतात ना, ते जे म्हणजे ओझी बांधायला किंवा मातीचं होऊन जातं ना, म्हणजे कपडे वगैरे तर बांधायलाही लागतात, अशा त्या जमा करून घेऊन आली होती. काही मग बेडशीट जमा होते, खैरनार सरांनी बरेच जमा करून ठेवलेले होते, तेवढे पण धुवायला घेतले, थोडेसे आता भिजवले, कारण मला पण आता जवळजवळ तीन एक आठवडे झाले, जवळजवळ महिना झाला असेल, तीन आठवडे नाही. तर आता हे धुणं धुवून घेऊ म्हटलं, मग नंतर मग आंघोळ करू म्हटलं, कारण मग ओलं जर झालं ना, थंडीचे दिवस आहेत ना, मग परत परत ना गारठ्यामुळे ना त्रास पण होतो. म्हटलं चला पहिले धुणं धुवून घेऊ. तर आता ना हे सर्व धुणं भिजवून घेतलं आणि पटपट पटपट म्हटलं लगेचच धुवायला घेतलं. मी काही भिजवून ठेवलं नाही जास्त वेळ, काही एवढे वापरते नव्हते, म्हणजे काय जास्त खराब पण कपडे नसतात ना, म्हटलं जाऊ दे काही नाही, आणि पटकन केलं ना तर बरं होईल म्हटलं. जर लावत बसली ना एक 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 करायचं, भिजवत बसा आणि नंतर दोन तासाने करा, म्हणजे मग बाकीचे कामं राहून जातात ना. तर मग आता लगेचच करून घेतले आणि धुणं झालं. धुणं आता वाळत घालते, वाळत घालायला बरी दोरी मोठी पण आहे आणि थोडंफार ऊन पण पडलेलं आहे. आणि थोडं आज ना जरा सकाळी लवकर सुरुवात केलेली मी कामांना, कारण आज मी जवळजवळ सात वाजताच म्हणजे ज-, आवरायला घेतलं होतं, घरं बिरं झाडायला. घरं झाडले आणि घर पुसलं आणि नाश्ता घेतला, नाश्ता केला आणि लगेचच धुणं धुतलं. धुणं धुतल्यानंतर म्हटलं बाकीची कामं करू. तर आता धुणं धुवून झालेलं आहे. मग खैरनार सरांना पाणी पाहिजे होतं प्यायला, तर पाणी द्यायला गेली. पाणी द्यायला म्हणजे कसं आहे, इथून ना एक जवळजवळ अर्धा एकरभर आम्ही असं फार्म हाऊससारखं अशी वॉल कंपाऊंड टाईप करून घेतलेलं आहे. म्हणजे काय याला काय म्हणतात ते मला नाही सांगता येत, जाळी मारलेली आहे आणि म्हणजे कसं आहे, येणारे जनावरं वगैरे असतात ना त्याच्यापासून संरक्षण पण होतं. तर आता त्यांना पहिले म्हटलं पाणी वगैरे देऊन देते. एक मिनिट, अरे बापरे, हां कसं होतं सकाळचं दाखवायला पाहिजे होतं मी ना. पूर्ण गवत झालं होतं एवढ्या जागेमध्ये, त्यांनी सगळ्या बंदीन घातल्या, नंतर व्यवस्थित आळे केले आणि सर्व खोदून केलेलं आहे बरं का.
कोणाची गरजच नाही आपल्याला असे. धीरे धीरे धीरे.
<laughs> हातात घ्या.
चला, thank you, पाणी आणल्याबद्दल धन्यवाद.
<laughs> म्हणे माझं ना दोन तासात झालं बरं का म्हणे एवढं. म्हटलं हो, मग मी पण दोन तासभर काम केलं, मी पण धुणं धुतलं, फरशी पुसली, झाडझूड झाली, सगळं चालूच असतं म्हटलं. दोघांची कामं असतात, ज्याचं त्याचं वेगवेगळं कामाचं क्षेत्र आहे.
<laughs> अजिबात काही दिसत नाही बरं का याच्यात.
इधर इ- इधर भी कुछ भी लगा सकते हैं और
हो ना,
झाला एक प्लॉट अजून तुझा.
जवळजवळ अर्धा एकर भर ना आम्ही फार्म हाऊससाठी राहू दिलेलं आहे एवढी ही जागा. आणि ह्या जागेमध्ये भरपूरशी झाडं लावलेली आहेत, आंब्याची आहेत, फळांची आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे चिकू वगैरे सगळं आहे, डाळिंब आणि आता वांगी वगैरे, कोथिंबीर पण इथे होते, कांदापात पण लावली होती. आता उद्या ना आम्हाला कांदे लावायचे आहेत इथे खरं तर. आणि घरी आली, आंघोळ केली, आंघोळ केल्यानंतर लगेचच देवपूजा करायला घेतली. म्हणजे ना जरा प्रसन्न वाटतं, देवपूजा झाली का मनालाही असं शांत वाटतं. मग थोडा वेळ तरी मग मी असा देवाऱ्यासमोर घालवत असते, म्हणजे देवांसमोर, आणि मग नंतर दुसऱ्या कामांना सुरुवात करते. आता सध्या शेतात काही करायसारखं माझ्या याचं नाही आहे, त्यामुळे मी काही करत नाही आहे आणि मग घरातलंच आपलं आवरत असते. देवपूजा मस्त छान झाली, आता प्रसन्न वातावरण, तुळशीला पाणी वगैरे टाकलं म्हणजे घातलं की माझं सकाळचं मस्त अशी दिनचर्या सुरू होते खरं आत्तापासून. तर बघा आता छान वाटतंय ना, अगदी प्रसन्न. तर आता प्रसन्न मनाने आता सरलाच किचनची रेसिपी करायला घेते. मला करायचे होते तिळाचे लाडू. सरलाच किचनसाठी ही रेसिपी आहे. एक कप भर हा तीळ घेतलेला आहे, तुम्ही कुठलाही घ्या, गावठी घ्या, पॉलिश केलेला घ्या, छानच लागतात लाडू. फक्त भाजून छान घ्यायचं, असं मस्त तडतडीत होईस तर जर भाजलं ना लाडू खूप छान होतात. आता माझ्याकडे पावडरचा गूळ होता, चिक्कीचा गूळ नव्हता, म्हटलं ट्राय तर करूया, जमले तर खरंच चांगलं आहे ना, म्हणजे जर नसलाच चिक्कीचा गूळ तर करू शकतो ना आपण. तर आता इथे पाऊण कप गूळ घेतला आणि दोन तीन चमचे पाणी घातलं, मस्त पाक करून घेतला, भाजलेला तीळ घातला आणि गॅस बंद केला बरं का लगेचच. आणि म्हणजे कसं होतं, मग जास्त कडक झालं ना लाडू पण असे कडक होतात, मग थोडे खुसखुशीत होण्यासाठी अशाच पद्धतीने करायचं. आणि आता लगेच लाडू वळायला घ्यायचं. मला वाटलं होतं गूळ पावडर वापरली म्हटलं आपण लाडू होणार नाही, पण लाडू खरंच छान झाले. त्याच वेळा मी रेसिपीचं शूट पण तुम्हाला दाखवते, कारण ना माझा तो आता ब्लॉगचा भागच आहे, म्हणजे हा वेळही माझा असतो ब्लॉगिंगचाच असतो, तर त्यामुळे ना म्हटलं चला एक एक रेसिपी आपल्याबरोबर थोडी थोडी का होईना शेअर करूया. तर अशा पद्धतीने मस्त असे एक कप्पामध्ये मस्त असे लाडू झाले. अजिबात माझ्याकडे चिकीचा गूळ नसतानाही मी लाडू केलेले आहेत, खूप सुंदर झाले होते. तर नक्की तुम्ही पण करा, चिकीचा गूळ मात्र वापरा आणि नसेल तर हाही वापरून माझ्या पद्धतीने करून बघा. च्या रेसिपीत मी शक्यतो समोर नसते, म्हणजे मी फक्त शूट करत असते. आणि आता सगळं किचन ओटा पुन्हा आवरून घेतला, ट्रायपॉड साईडलाच पडलेले आहे तुम्ही बघू शकता. आणि आता मला करायची आहे शेवग्याची शेंगांची आमटी. शेंगा आता चिरून घेते आणि न शिजवताच मला करायची आहे, म्हणजे मसाल्यातच मी डायरेक्ट शेंगा टाकणार आहे. व्यवस्थित त्याच्या सालून घेते, म्हणजे व्यवस्थित त्याच्या शिरा काढून घेते, म्हणजे पटकन शिजेल. शेंगा चिरून झाल्या, मसाला वाटायला घेतला. लाईट आहे म्हटलं तोपर्यंत वाटून घेऊ, काय होतं सारखी लाईट जाते ना मग मसाल्याचं वाटण राहून जातं. बाकीचं सगळं बाजूला ठेवलं आणि वाटायला घेतलं. सोप्या पद्धतीने मसाल्याची भाजी करतो ना तशीच अगदी ही आमटी करते मी. आणि दोघं जणांची असल्यामुळे तेल वगैरे थोडं थोडंच वापरते, कारण जास्त तेल असलं ना तर खरणार सर कंटाळा करतात खायला. फक्त चिकन वगैरेची भाजी असली ना तर जरा जास्त तेल वापरते मी, म्हणजे तेव्हा सगळेजण असतात ना, मग सगळ्या जणांमध्ये बरोबर तशी भाजी लागते म्हणून तशी करते. तर चला मस्त मसाला परतवून झालेला आहे, अगदी पाणी न घालता मी वाटलेला आहे, म्हटलं कोरडा आज वाटूया.
तर मस्त असं वाटून झालेला, मस्त परतवून पण झाला तेलामध्ये, शेंगाही परतवून घेतल्या आणि पाणी घालते. पाणी मात्र मी गार घातलं, चुकून झालेलं आहे. ॲक्च्युली ना गरम पाणी घालायचं, म्हणजे ना शेंगाही पटकन शिजून येतं आणि मसाला कच्चा असा वाटत नाही खायला. असू दे, एखाद दिवशी होतं माणसाकडनं चुका, तशी माझ्याकडनं पण झालेली आहे. ती तिकडे होते तोपर्यंत भाकरी करून घेते. म्हणजे गरम गरम भाकरी असल्या ना खायला पण पटकन असं म्हणजे छान वाटतं. आणि मसाल्याच्या भाजीत ना भाकर असली ना मस्त लागते. मला तर शक्यतो भाकरच आवडते, अशी पण मी जास्त करून भाकरी खाते, पण कधी कधी ना खैरनार सरांना पोळ्या खायच्या असल्या का मग पोळ्या करते. मस्त अशा खरपूस बाजरीच्या भाकरी पण झालेल्या आहेत. म्हणजे एक भाकर झाली, आता दुसरी दोनच करायच्या आहेत, खूप काही करायच्या नाही आहेत. जेव्हा सगळेजण जेवायला असले ना तेव्हा जास्तीच्या भाकरी असतात आणि जरा जास्त तवा भरूनच करते मी भाकर, त्याच्यामुळे काय दोन केल्या तरी होऊन जातं. कसं आहे ना, एकाच खायचा ताजरा आहे. <laughs> आपण जेव्हा भाकरी किंवा पोळ्या करतो ना, लगेचच जर तुम्ही ओटा पुसला ना एकदम क्लीन राहतो. म्हणजे सारखं सारखं त्याला मग आणि इथे ना मला सिंकमध्ये पाणी जाऊ नाही शकत, ओटा मला धुता येत नाही आणि मला गॅस पण नाही धुता येत. जर धुवायचं असलं तर डायरेक्ट मला शेगडी बाहेर घासायला न्यावी लागते. तर मग मी काय करते, जे जे माझं काम झालं ना लगेच लगेच असं कपड्याने पुसून घेत असते. त्याच्यामुळे काय होतं, जास्त चिकट पण नाही होत आणि मग ते असं डोळ्याला पण चांगलं दिसलं ना, दुसरं कधी आपण काही वस्तू करतो ना, म्हणजे स्वयंपाक करतो ना, तर जरा मूड पण चांगला लागतो. तर ही एक माझी सवय आहे. तर <laughs> तुम्हाला कशी वाटते कमेंट नक्की करा बरं का. आले ना कधी काही दुसरं करायचं असलं तर मग जरा प्रसन्न वाटतं, तर लगेचच मी ना कोथिंबीरचे मुटकळे केले होते आणि ते तव्यावरच लावून घेतले, थोडंसं तेल थोडं पाणी असं लावून आणि झाकण ठेवून वाफवून मस्त केलेले आहेत. जरा शॉर्टकट पद्धत वापरली आज, म्हटलं पटकन होतील. आणि आज तुम्ही बघितलं आहे सकाळपासून खैरनार सर ना शेतात काम करताय, तर त्यांना खूप भूक लागलेली आहे, त्यामुळे ना थोडंसं पटपट आवरायचं होतं मला, म्हणून हा शॉर्टकट पण मी वापरला. वाढसतो ना त्यांना एक फोन आलेला होता, म्हटलं बरं झालं, म्हणजे कसं आहे ना थोडं एंगेज असलं ना तर भुकेलेलं माणूस थोडंसं शांत पण राहतं म्हटलं. <laughs> सर म्हटले अगं थांब थांब म्हणे, आधी जेवायच्या म्हणजे जेवायला बसायच्या आधी सगळ्यांना बोलवू दे म्हणे आपल्या फॅमिलीला, यूट्यूब फॅमिलीला.
मस्त कोथिंबीरचे नॅचरल कमी तेलाचे मुटकळे. या मंडळी जेवायला.
या जेवायला.
आणि मसाल्याच्या शेवग्याच्या शेंगा.
मसाला सगळं आवरून झालेलं आहे सकाळपासून आणि गावाचं रुटीन मी आपल्याला सगळं शेअर करते. आणि हे बघा, ओटा जरी छोटासा असला पण स्वच्छ ठेवला ना प्रसन्न वाटतं. आणि तसंच इथे बाहेर पाण्याचं वगैरे ठेवलंय.
पाणी टाकताय का?
हो, देऊन टाकू
आज जरा हवा चालू आहे, पाण्याचं वगैरे जरा बाहेरच ठेवलेलं आहे आम्ही, कारण शूटिंग जर करते ना मला ओट्यावर जागा पुरत नाही ना, मग प्यायच्या पाण्याचा थोडा वेळ मी बाहेर ठेवते, म्हणजे जेवढा वेळ मला शूटिंग असतं किंवा माझा ब्लॉग असला तर. आणि आता बघा सगळी भांडी वगैरे सगळे घासून झालेले आहे, छान आता कडक उन्हात वाळत घातलेले आहेत. आता इथे सगळं आवरून झालेलं आहे आणि ना थोडंसं आता बसते म्हटलं, जरा आराम करते. बसलेत का?
हो, बसलो बाबा, थकलो आज जरा.
आज खूप काम केलं ना,
रिलॅक्स रिलॅक्स टाईम.
रिलॅक्स आता थोडंसं रिलॅक्स टाईम. माझ्या पुतण्या आल्या भेटायला आणि ना मग नातू पण आलेले आहेत, मग त्यांच्यासाठी ना मस्त असा चहा ठेवलेला आहे. आता आम्ही सगळेजण चहा घेतो.
थोडी लायब्ररी करायची त्या आधी मस्त
पांच्या
गाडीवर ना
गाडीवाला तो.
किचन पाहिजे आमच्या बाहेर का
हा, ते पाय
<laughs> बाबाने एक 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 रास
म्हातारी जरी सांगितलं स्वयंपाक सोय करते
बाय.
तुला विषय आमना आठवी बाहेर.
आटे स्वयंपाक आटेच भांडा बिगस.
आठेच भांडा घस. पुतण्या कशा बोलत होत्या ऐकलं ना तुम्ही? बाहेर मस्त किचन केलेलं आहे म्हणे माझ्या पप्पाने तुझ्यासाठी, इथे स्वयंपाक कर, इथेच भांडे घास, तुला काही इकडे तिकडे करायचं काम नाही म्हणे. मग चहा पाणी झालं आणि निघाल्या मग तिकडे जायला, आणि मी पण निघाली आहे, कारण ताई आप्पांनी सांगितलं होतं की तुम्ही पण या, म्हटलं यांच्यासोबत मग थोड्याशा गप्पा पण होतील. मग इथेच झाल्या गप्पा थोड्याशा, काय तिथे सगळ्यांसोबत म्हटलं मग कसं जरा बरं वाटतं. तिकडे ना ताईंनी स्वयंपाक केलेला होता, आप्पांना भेटायला त्या आलेल्या होत्या. मग ताईंनी फोन केला, पण आमचं ना जेवण झालेलं होतं, म्हटलं मग आता नको, आणि उशीर पण झाला, आता अडीच तीन वाजले, त्या जरा उशिराच आल्या होत्या. तर मग म्हटलं नको आता आम्ही नुसतं भेटायला येतो, तिथे बोलू म्हटलं, गप्पा मारू. मग गेलो आम्ही, गेले त्यांच्या मुलांच्या गाडीवर आणि मग आम्ही आमच्या स्कूटरवर. मस्त वाटतं, स्कूटरची राईड पण होऊन जाते आणि भेटणं पण होऊन जातं. ही आमची जुनी स्कूटर तुम्ही बघितलं. मग ताईन त्यांच्याकडे आलो तर, आणि हा माझा व्हिडिओ कालचा आहे, तुम्हाला आज मी शेअर केलेला आहे. तर इथे बघा मस्त असं मटण केलेलं होतं, म्हणजे चिकन आणलेलं होतं आणि मोठं पातेलं भर भाजी होती, भरपूर जणं होतो ना जेवायला, त्याच्यामुळे. पण आम्ही म्हटलं नाही नाही आता जेवणं झालेले आहेत, आम्ही मस्त गप्पा मारतो म्हटलं. बघा कसं तरीदार केलेलं, आमच्या ताईंच्या हाताला खूप चव आहे बरं का, एकदम भारी लागतं त्यांच्या हातचं. म्हणजे कुठलंही नॉनव्हेज त्याकरता स्वतः मात्र खात नाही अजूनपर्यंत त्यांच्या शरीराने, म्हणजे म्हणतात ना त्यांचं अजूनही शरीर बाटलेलं नाही आहे. आणि मुली आल्या की बघा कशा असतात ना, आईबापाला कशा जीव लावता बघा.
ती
नाही नाही, तो रान होतो बा ते आता ऐ- ऐकल्यानंतर ते मग.
हा, पण मग ह्या नख बारीक येत हाव जास्त असायचे ना.
जाड पाय येणार आहेत ना त्या.
हा.
तिने आप्पांचे नखं काढून दिले आणि ताईंनी बघा इथे डबा भरून ठेवला आमच्यासाठी. पोरं जेवायच्या आधी पहिले आमचा डबा भरून ठेवला, त्यांना म्हटलं नका ना पोरांचं उद्या म्हटलं व्यवस्थित.
आम्ही गेलो होतो ना जवळ, तू तू वर होता आता.
तू झिंगा आणि जीव का म्हणे मग तो कसा असा असा होता. हा, सोडा पण चांगला.
बरं आहे, जमली का?
हा.
झिंगा झिंगा.
आज ना झिंगा होता. कोथमीर बरं भाव का? का पाच रुपयाने दिली?
डबा.
म्हणे आता काय चार साडेचार वाजलेले आहेत, रात्री डबा खा म्हणे, घरी जाऊन काही स्वयंपाक नको करू. तर म्हणजे आता हा व्लॉग माझा जसं काही इथेच संपलेला आहे. घरी जाऊन काहीच काम नाही आहे. ताईंनी डबा दिलेला आहे, संध्याकाळच्या जेवणाची म्हणजे तजवीज पण झालेली आहे आणि त्यातल्या त्यात इतकं भारी नॉनव्हेज खायला मिळणार म्हणजे एकदम मस्त. चला तर मग आजचा हा व्हिडिओ व्लॉग मी इथेच संपवते. पुन्हा भेटूया छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.